बांगलादेशच्या माजी पंतप्रधान sheikh hasina यांना फाशीची शिक्षा ठोठावण्यात आली आहे. 2024 साली बांगलादेशमध्ये मोठा हिंसाचार उफाळला होता. याच हिंसाचारात शेकडो बांगलादेशी नागरिकांचा मृत्यू झाला. बांगलादेशी नागरिकांनी sheikh hasina यांचे सरकार उलथवून लावले होते. याच प्रकरणात बांगलादेशच्या इंटरनॅशनल कोर्टानं sheikh hasina यांना मानवतेविरोधातील गुन्ह्यात दोषी ठरवलं आहे. त्यांना फाशीची शिक्षा ठोठावण्यात आली आहे. दरम्यान sheikh hasina यांना फाशीची शिक्षा ठोठावण्यात आलेली असली तरी भारत मात्र जगाच्या केंद्रस्थानी आला आहे. कारण भारताच्या भूमिकेवरच sheikh hasina यांचं भवितव्य अवलंबून असल्याचं बोललं जात आहे. sheikh hasina बांगलादेशच्या पंतप्रधानपदी असताना जुलै ऑगस्ट 2024 मध्ये त्या देशात मोठा हिंसाचार झाला होता. विद्यार्थ्यांनी समोर येत तिथं मोठं आंदोलन उभं केलं होतं. नंतर या आंदोलनाची धग बांगलादेशच्या राजधानीपर्यंत पोहोचली होती. आंदोलकांनी बांगलादेशची संसद, पंतप्रधानांच्या निवासस्थानावर हल्ला केला होता. आंदोलकांना पंतप्रधानांच्या निवासस्थानी जाऊन सामानाची तोडफोड केली होती. या हिंसक आंदोलनाचे काही फोटो आणि व्हिडिओ तेव्हा सोशल मीडियावर चांगलेच व्हायरल झाले होते. हे आंदोलन चिरडून टाकण्यासाठी sheikh hasina यांनी लष्कर, पोलिसांना कारवाईचे आदेश दिले होते. त्यानंतर आंदोलन जास्तच भडकल्यानं UNच्या रिपोर्टनुसार एकूण 1400 लोकांचा मृत्यू झाला होता. हे आंदोलन नंतर एवढं पेटलं होतं की बांगलादेशमधील sheikh hasina यांचं सरकारच उलथवून लावण्यात आलं. हसीना यांना जीव वाचवण्यासाठी देश सोडून जावा लागला होता. सध्या sheikh hasina बांगलादेशमध्ये नाहीत. आता याच प्रकरणात बांगलादेशच्या इंटरनॅशनल क्राईम ट्रिब्युनलने sheikh hasina यांना दोषी ठरवत फाशीची शिक्षा ठोठावली आहे.